नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाटमध्ये सिमेंट रस्त्याचा निकृष्ट दर्जा उघड, 10 लाखांचा आमदार निधी वाया जाण्याची शक्यता. पत्रकार सय्यद इरफान यांची जिल्हा परिषदेला मागणी, चौकशीपूर्वी कंत्राटदाराला देयक रोखावे. देऊळघाट, तालुका बुलढाणा या गावातील वार्ड क्रमांक 1 मध्ये नुकत्याच पूर्ण झालेल्या सिमेंट रस्त्याच्या कामात गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप समोर आला आहे. सदर रस्ता बांधकामात रेतीऐवजी डस्टचा वापर करून निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आल्याने रस्ता केव्हाही उखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या गैरप्रकाराबद्दल पत्रकार सय्यद इरफान सय्यद अख्तर, राहणार देऊळघाट, यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज दाखल केला आहे. निकृष्ट दर्जाच्या सिमेंट रस्त्यावर प्रश्नचिन्ह. तक्रारदार सय्यद इरफान यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे की, देऊळघाट ग्रामपंचायतीच्या हद्दीतील या सिमेंट रस्त्याचे काम डोंगरी विभाग निधी तसेच ग्रामपंचायत निधी अंतर्गत करण्यात आले असून त्यासाठी आमदार निधीतून तब्बल 10 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. मात्र बांधकामादरम्यान कंत्राटदाराने दर्जाहीन साहित्य वापरून शासनाच्या निधीचा मोठ्या प्रमाणात गैरवापर केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या कामात गुणवत्तेचा संपूर्ण अभाव असून काही दिवसातच रस्त्याचे थर उखडू लागल्याने ग्रामस्थांत संतापाचे वातावरण आहे. चौकशी न होईपर्यंत देयक रोखा, पत्रकार सय्यद इरफान. या पार्श्वभूमीवर पत्रकार सय्यद इरफान यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की, सदर सिमेंट रस्त्याचे खातेनिहाय तांत्रिक परीक्षण करून चौकशी पूर्ण होईपर्यंत कंत्राटदाराचे देयक अदा करू नये. तसेच दोषी आढळलेल्या कंत्राटदारास काळ्या यादीत टाकून भविष्यातील कामांपासून दूर ठेवावे, अशीही मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांचा संताप, सरकारी निधीचा असा अपव्यय थांबवा. स्थानिक नागरिकांनीही शासन निधीचा असा अपव्यय थांबविण्याची मागणी केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित चौकशी सुरू करून दोषींवर कारवाई करावी, असा आवाज ग्रामपातळीवर उठू लागला आहे. संपादकीय टीप: जर शासनाने अशा प्रकरणांकडे दुर्लक्ष केले तर गावोगावच्या विकासकामांतील भ्रष्टाचाराला खतपाणी मिळेल. देऊळघाट प्रकरणातील चौकशी पारदर्शक पद्धतीने करून जबाबदारांवर कठोर कारवाई झाली तरच ग्रामीण विकासाच्या निधीला न्याय मिळेल.